नमस्कार, मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया. 1990पासून मी धुळ्यात आहे. त्वचारोगामध्ये जे काही नवीन आलेलं आहे ते आपण नेहमी नवीन आणण्याचा प्रयत्न असतो आपल्या हॉस्पिटलमध्ये. We always update our self in our hospital. आता रिसेंटली आपण त्वचारोगावर आणि त्यात आपण पांढऱ्या कोडवर जास्तीत जास्त रिसर्च चालू आहे. बरेचसे आता माझे रिसर्च पेपर्स पण आता पब्लिश होतील, काही ठिकाणी प्रेझेंटेशन पण सुरू आहे. तर पांढऱ्या कोडसाठी आपण औषधोपचार जसं नॅरोबँड UVB आहे औषधोपचार बरोबर, किंवा मग एक्झायमर आहे, एक्झिप्लेक्स आहे, त्याबरोबर सगळे ऑपरेशन जसं सक्शन ग्राफ्टिंग आहे, नंतर मग मिलानोसाईट इम्प्लांट आहे, नॉन कल्चरल मिलानोसाईट इम्प्लांट आपण करत असतो. नंतर आपण PRP ही नवीन प्रकार आपण सुरुवातीला केला होता, आता तर सगळीकडे करतातच सगळे. मी गेल्या जवळजवळ 10 वर्षापासून करतो. मोर दॅन 15,000 PRPs आपण केलेले आहे. न भरणाऱ्या जखमांसाठी, चेहऱ्यांच्या डागांसाठी, चेहऱ्यांचे खड्डे जे पुळ्यांमुळे खड्डे होतात किंवा पुळ्या वाढतात, केस उडलेले असतात, त्यासाठी PRP therapy ही एक वेगळी आगळी वेगळी थेरपी आहे की जे आता जगात सगळीकडे होत आहे. पण सुरुवात आपण त्यावेळेस खानदेश, विदर्भ, मराठवाड्यात सुरुवातीला आपण पहिल्यांदा सुरू केली. आता तर प्रत्येक डॉक्टर आता करायला लागलेले आणि त्याचे रिझल्ट्स पण खूप चांगले. न भरणाऱ्या जखमा, कुष्ठरोगामध्ये ज्या जखमा असतात की ज्या आहे ना औषधोपचाराने बरेच होत नाही आणि मग काहींना अम्प्युटेशन म्हणजे पाय कापावे लागतात, तर त्याला पण PRP therapy खूप चांगला प्रकार आहे की ज्याच्याने जखमा लवकर भरतात. नंतर मग काही वेगळे आज बाहेरच्या बाहेर काही मेडिसिन्स घेतात, काही मलम लावतात जांघेमध्ये वगैरे की ज्याचे साईड इफेक्ट होतात आणि जांघेमध्ये स्ट्राई तयार होतात की त्याला पूर्वी काही औषधोपचार नव्हता, तर तो स्ट्राईसाठी पण PRP therapy खूप चांगला उपचार आहे की जे केल्यानंतर की ज्यांचं बर्निंग म्हणजे आगाग जी होतोय, खाज जी व्हायची ती अत्यंत जास्त प्रमाणात असायची, ती पण 3 ते 4 दिवसात कमी व्हायला लागली आणि त्यांना दर आठवड्याला नंतर मग दर 15-15 दिवसांनी की महिन्याने जर PRP therapy केली तर बरे व्हायला लागलेले. तर PRP therapy पांढऱ्या कोडसाठी, न भरणाऱ्या जखमांसाठी, चेहऱ्याच्या पुळ्यांना, खड्ड्यांना, डागांना, नंतर केस उडतात तर ॲलोपेशिया एरियाटा म्हणतो किंवा टक्कल पडतं, अँड्रोजेनिक ॲलोपेशिया, या सगळ्यांसाठी खूप उपयुक्त पद्धती आहे की जे रेग्युलर आपल्या हॉस्पिटलमध्ये सुरू असतं. त्या व्यतिरिक्त आपण प्लाझिन म्हणून, डॉक्टर प्लाझिन म्हणून थेरपी चेहऱ्याच्या पुळ्यांना, काळ्या डागांना, नंतर पुळ्यांचे डागांना, सगळ्यांना खूप चांगलं, म्हणजे जसं मिलाझमा म्हणतो आपण चेहऱ्यावर बऱ्याच लेडीजना, जेंट्सना, पण लेडीजना जास्त कन्सर्न असतं की त्या डागांसाठी पण ही डॉक्टर प्लाझ्मिन थेरपी खूप इफेक्टिव्ह आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारांसाठी आपण त्वचारोगावर सगळ्या प्रकारचे एक्सेप्ट लेझर, आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळं होतं. हेअर ट्रान्सप्लांट पण होतात की ज्यांना आता लहानपणापासून म्हणजे जवळजवळ 17-18 वर्षांच्या मुलांना पण टक्कल पडायला लागलेलं आहे, तर अशांसाठी आपल्याला हेअर ट्रान्सप्लांट पण करता येतो. हेअर ट्रान्सप्लांट ही कन्सेप्ट अशी आहे की ते बऱ्याच ठिकाणी वापरता येते. म्हणजे टक्कलसाठी पण आहे, ज्यांना स्कार झालेला आहे म्हणजे जसं काही जखम झाली आणि त्या ठिकाणचे केस उडाले त्या ठिकाणी पण हेअर ट्रान्सप्लांट करता येतो. किंवा पांढऱ्या कोडसाठी की जे कशाने बरे होत नाही तर त्यांना जर काळे केस असतील तर हेअर ट्रान्सप्लांट आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि त्याच्याने पण तिथे काळा रंग येतो. म्हणजे कुठल्याही आजारांवर आता आजकाल उपचार पद्धती भरपूर अवेलेबल आहेत. त्वचा रोगाचं निदानासाठी एक नवीन कन्सेप्ट आहे थर्मोग्राफी. म्हणजे शरीरामध्ये ज्या ठिकाणी इन्फ्लमेशन असेल, सूज असेल तर ती लगेच जाणवते आणि मग त्याची ट्रीटमेंट करता येते. तर थर्मोग्राफी हे आपलं USFDA approved आपल्याकडे मशीन आहे की जे आपण पहिल्यांदा सुरू केलं इथे आणि त्याने निदान खूप लवकर सुरू झाले. आपण निदान चांगलं करता येतं, निदान लवकर झालं तर आपल्याला लवकर उपचार करता येतो. त्यामुळे थर्मोग्राफी ही नवीन कन्सेप्ट आपण इंट्रोड्यूस केली रिसेंटली आता एक वर्षापासून आणि त्याच्याबद्दलही माझे बरेचसे पेपर आता पब्लिश होतील. प्रेझेंटेशन पण आता माझं जवळजवळ बँगलोरला आता आहे. मध्ये एक पेपर आपण औरंगाबादला पण केलं. तर हे थर्मोग्राफी ही नवीन कन्सेप्ट आहे आणि त्या कन्सेप्टमुळे डायग्नोसिस खूप इझी होत आहे आणि मग ट्रीटमेंट, कारण निदान झालं की औषधोपचार सोपा होतो.